नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत प्राध्यापिका उर्मिला भांदरगे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचं लातूरच्या पेठ येथील जे उपकेंद्र आहे तिथे मानसोपचार विभागाच्या त्या प्रमुख आहेत. त्यांच्यासोबत आपण गप्पा मारून मुलांच्या विकासक्रमामध्ये पालकांची भूमिका काय असायला पाहिजे हा विषय समजून घेणार आहोत. नमस्कार मॅडम. मुलांच्या विकासात मला योगदान द्यायचं आहे असं पालकाला वाटतंय आणि तो त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करत असतो, पण शास्त्रोक्त पद्धत त्याची नेमकं काय, मुलाच्या विकासात सहभाग द्यायचा म्हणजे काय करायला पाहिजे जर आम्हाला सांगा ना.
नक्कीच. मुलांचं वाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. म्हणजे आज मूल एक वर्षाचं आहे, दोन वर्षाचं होतं, बघता बघता दहा वर्षाचं होतं, बघता बघता टीनेज पर्यंत त्याची प्रोसेस व्हायला लागते आणि अचानक असं लक्षात येतं की आमचं मूल खूप छान होतं, आम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचं तो पालन करायचा, आज्ञेचं पालन करायचा, परंतु अचानक त्याच्यामध्ये एवढे काय बदल झाले जेणेकरून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा सामना आज करावा लागतोय. म्हणजे मुलांची ही विकास अवस्था आणि त्याचं हे पालकांचं एक समीक्षणात्मक मूल्यमापन हे बऱ्याच वेळेला ऐकायला येतं. ते आमची मुलं एक शब्दही ओलांडत नव्हती, परंतु अचानक हे मुलांमध्ये बदल होत आहे. तर यामध्ये नेमकं असं आहे की मुलांची जी काही भावनिक स्टेज आहे, शारीरिक वाढीसोबत भावनिक वाढ ही जी आहे तर पालकांनी तिथं समजून घेणं गरजेचं आहे. तर मुलांचा वाढ आणि विकास ह्या दोन्हीमध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे भावनिक विकासाची. म्हणजे मुलांचा भावनात्मक जो बुद्ध्यांक आहे, ई क्यू आपण म्हणतो त्याला, तो विकसित होत असताना पालकांचा आणि संपूर्ण कुटुंबाचा त्यामध्ये भरपूर महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा मूल सहा वर्षापर्यंत जातं, म्हणजे तीन वर्ष झाली मुलाला की लगेच त्याला शाळेत घातलं जातं, परंतु तिथं शाळेत गेल्यानंतर ज्या वेळेला त्याला बऱ्याच गोष्टी बोलायच्या असतात तर त्यावेळेला तिथं बंधन येतात, कारण शाळेचे नियम वगैरे वगैरे. तर ह्या नियमांना अनुसरून पुन्हा तो काय करतो, तर आपल्याला बोलायचंय पण आता घरी गेल्यानंतर बोलू. मग घरी गेल्यानंतर मग आई वडील लगेचच मग आज काय शाळेत शिकवलं तुला, काय दिला अभ्यास, लगेच अभ्यासावर आपण येतो. मग तिथं मुलांची पुन्हा अव्यक्तता. मग यामध्ये मुलांना पुन्हा आत्ता अगोदरच्या एपिसोडमध्ये आपण जेव्हा बोललो सुविधांचा भडीमार, मग तिथं अभ्यास करण्यासाठी भरपूर सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात, परंतु सुविधा मुलांना नको आहेत. मुलांना पालकांचा वेळ हवा आहे, मुलांना पालकांसोबत खेळायचंय, त्यांच्यासोबत व्यक्त व्हायचंय, गप्पा मारायच्या, परंतु तो वेळ नसल्या कारणाने मग तिथं जागा पुन्हा वस्तूंनी घेतलेली जाते.
मग तिथं पुन्हा मुलं हळूहळू हळू आपण आणि आपला अभ्यास याकडे वळतात आणि मुलं एकलकोंडी होतात, म्हणजे आयसोलेटकडे वळतात. एकलकोंडी मुलं झाली की हळूहळू मुलांचं पुन्हा वाढ म्हणजे पुन्हा अभ्यास वाढतो. अभ्यास वाढला की मुलांना खेळावंसं वाटतं. खेळणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. म्हणजे मुलांना एक त्यांच्या संपूर्ण विकासासाठी हे मुलांना खेळण्यासाठी वेळ उपलब्ध करून द्यावा. परंतु आज ट्युशन या गोंडस नावाखाली मुलं संपूर्ण दिवसभर एंगेज आहेत, म्हणजे संपूर्ण व्यस्त आहेत. मग ही व्यस्तता असल्यामुळं मुलांना खेळण्याची जी काही मुभा मिळायला पाहिजे ती मिळत नाही आणि मग पुन्हा मुलं ताणाखाली येतात. मग तो ताण व्यक्त केला जात नाही. मग हळूहळू त्या भावनांचं पुन्हा दमन. मग तिथं मुलांना पालक म्हणून जेव्हा एक ॲक्टिव्हिटी बेस मुलांनी वेळ देणं गर पालकांनी वेळ देणं गरजेचं आहे, मुलांना ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. छोटी मोठी कामं मुलांनी पालकांसोबत करत असताना पालकांनी त्यांना बोलणं, बोलतं करणं आणि त्यांच्यासोबत खेळणं ह्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या असतात, तर त्यामधून मुलांचे छोटे छोटे स्किल इथं इम्प्रूव्ह होतात. छोटे छोटे स्किल इन the sense म्हणजे मुलांचं सायकोमोटर असेल, ग्रॉस मोटर असेल, फाईन मोटर स्किल हे त्यांच्या वाढ आणि विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि मग ह्या वाढ आणि विकासामध्ये हे स्किल जेव्हा इम्प्रूव्ह होतात त्यासोबतच मुलांच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि मुलं ॲज अ न्यूरॉन बेस, म्हणजे आपण पाहतो की एक मुलांचा अनुभव म्हणजे एक न्यूरॉनची विकसनशील अवस्था. असं मुलांच्या म्हणजे मानवाच्या मेंदूमध्ये शंभर अब्ज कोटी पेक्षा जास्त पेशी आहेत, न्यूरॉन्स आहेत.
बापरे, न्यूरॉन्स. हम्म.
आणि मुलांना जेवढे अनुभव देऊ आपण तर तेवढ्या त्या पेशींची जुळणी होत असते. मग बालपणीचे अनुभव किंवा शिकत असतानाचे अनुभव किंवा आईवडिलांसोबतचे अनुभव, तर ह्या अनुभवांचं संघटन तो करतो आणि अनुभवांचं संघटन करत करत एक न्यूरॉन दुसऱ्या न्यूरॉनना जेव्हा जोडली जातात, समान विषयाची किंवा समान जे बलस्थानं जे असतात तिथं न्यूरॉनचं पुन्हा सिनॅप्समध्ये रूपांतर होतं, न्यूरॉन्स घट्ट होतात. घट्ट न्यूरॉन्स होणं म्हणजे ते मूल पुढील आयुष्यासाठी तयार होणं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये संघर्ष करून स्वतःमध्ये स्किल आणि ॲबिलिटी विकसित करणं आणि स्वतःला एक पुढील काळासाठी तयार करणं, ही मुलांची अशी एक छोटी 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 अवस्था इथं एक व्यापक होत जाते आणि मूल एका विशिष्ट वयापर्यंत पोचतं. आणि मग त्यावेळेला नऊ वर्ष वयोगटापर्यंत मुलांचा भावनात्मक विकास काय होऊ शकतो याचा पालकांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. बारा वर्ष वयापर्यंत मुलांमध्ये काय बदल होतात हे पालकांना लक्षात येणं गरजेचं आहे. आणि ज्या वयाला टीन लागतं, थर्टीन टू एटीन, म्हणजे ज्या वयाला टीन लागतं ते टीनेज, आणि टीनेजमध्ये मुलांची मानसिकता, त्यांचं अध्ययन क्षेत्र काय आहे, त्यांच्यात होणारे शारीरिक बदल, मानसिक बदल कोणते आणि ह्या बदलांना अनुसरून मुलांचं वर्तन कसं असू शकतं, कसं असतं आणि मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून मुलं कसे वागतात, ह्या सगळ्यांचा अभ्यास जर पालकांनी केला तर त्यांचा विकास अगदी सहज आणि एक सुदृढ विकास हा मुलांचा होऊ शकतो.
हे असं मला वाटतं.
हां, नाही, तुम्ही तपशीलवार हा मुद्दा सांगितला.
हो.
तर तुम्ही जे म्हणालात ना भावनांक, बऱ्याच वेळेला काही शब्द ऐकलो होता पण पण याचा नेमका अर्थ काय म्हणजे बा मुद्दा म्हणजे बुद्ध्यांक आणि भावनांक ह्यातला मूलभूत फरक जरा तपशीलवार सांगा ना.
हो. हां. हो. हां. बरोबर. <chuckles> अ, बुद्ध्यांक आणि भावनांक हे दोन्ही क्षेत्र वेगळी. इंटेलेक्च्युअल कोशंट आपण त्याला म्हणतो, म्हणजे बौद्धिक क्षमता मुलांची, म्हणजे मुलांनी व्यवहार ज्ञान, अभ्यासविषयक ज्ञान किंवा ज्ञानात्मक क्षेत्रे त्याची जेवढी विस्तारित आहेत त्या क्षेत्राला अनुसरून त्याचा बुद्ध्यांक वाढतो. पण मूल भावनिकदृष्ट्या जेव्हा घराशी, मित्रांमध्ये तो वागतो कसा, घरामध्ये वागतो कसा, त्यानंतर आपल्या भावना व्यक्त करतो कसा, किंवा एखाद्या प्रसंगामध्ये तो कुठले निर्णय घेतो, त्याच्यामध्ये समयसूचकता कशी आहे, आणि त्यानंतर तो भावनांचं योग्य पद्धतीने नियमन कसं करतो, म्हणजे आपला राग, आपला आनंद किंवा आपलं दुःख कशा पद्धतीने व्यक्त करतो, आणि ते दुःख आणि राग वगैरे नकारात्मक भावना जेव्हा तो व्यक्त करतो त्यावेळेला ह्या व्यक्त करत असताना त्याची तीव्रता किती आहे आणि आपल्याला ह्याचा त्रास किती होतोय आणि कसं आपण राहायला पाहिजे, हे जाणीव मुलांमध्ये जेव्हा निर्माण होते त्यावेळेला त्याच्यामध्ये भावनांक हा विकसित होतो, म्हणजे ई क्यू, इमोशनल कोशंट हा त्यांचा विकसित होतो. जेव्हा इमोशनल कोशंट हा विकसित होईल त्यावेळेला ॲटोमॅटिकली इंटेलेक्च्युअल कोशंटला आपण व्यवस्थित पद्धतीने न्याय देऊ शकतो. हे पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आधी मुलांचा भावनांक जोपासणं, जपणं आणि तो वृद्धिंगत करणं आणि मग इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंटवरती, कोशंटवरती काम करणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण इंटेलेक्च्युअलिटी ही ॲटोमॅटिकली वाढत राहणार आहे. अनुभव जसे जसे आपण देऊ, ज्ञानात्मक अनुभव असतील, अभ्यासपूरक ज्या काही गोष्टी असतील त्या देऊन त्याचा बुद्धांक हा वाढणार आहे. परंतु भावनांक वाढीसाठी त्याचा वयोगट, स्पेसिफिक वयोगट आणि त्या वयोगटामध्ये मिळालेले त्याला अनुभव हे फार महत्त्वाचे. आणि म्हणून आत्ता आपण मागे जो पहिला व्हिडिओ बघितला त्यामध्ये मी हेच तुम्हाला सांगितलं की मुलांच्या बालपणावरती त्यांचं पुढचं व्यक्तिमत्व अवलंबून आहे. कारण पूर्ण व्यक्तिमत्व हे बालपणातील आठवणींवर अवलंबून जर असेल तर तुम्ही मुलांना बालपणीतल्या आठवणी किती देता, त्यांच्या भावनांची जडणघडण करण्यासाठी त्यांना किती तयार करता, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना जर अशी कटू चांगले कटू अनुभव जर येणार असतील तर त्या अनुभवांना ते सामोरे जाण्यासाठी त्या मुलांना तुम्ही किती तयार करता, हे पूर्ण भावनांकावरती अवलंबून आहे. म्हणून भावनांक हा फार महत्त्वाचा आहे व्यक्तिमत्वाच्या विकासामध्ये.
विकास म्हणजे उदाहरणार्थ की साधारणपणे ढोबळ लोक काय करतात की आपला मुलगा शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असला पाहिजे, हां, मग त्याला चांगलं खाऊ पिऊ घालणं असेल आणि तो अभ्यासात हुशार असला पाहिजे आणि त्यामुळे मग चांगली शाळा असेल, पुस्तक असेल, अन्य सगळ्या गोष्टी ते हे करतात.
हो. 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 हं. हो.
पण या दोन्ही बरोबरच तुम्ही म्हणालात तसं त्याचा भावनांक म्हणजे तो शारीरिकदृष्ट्या चांगला आहे, तो बौद्धिक एकदम त्याचं भरपूर चांगले गुण आहेत, त्याला शंभरपैकी शंभर मार्क पडतात, पण कुठे काय बोलावं कुठे काय बोलू नये हे जर त्याला कळलं नाही तर तो जीवनात यशस्वी होऊ शकणार नाही, बरोबर आहे.
हो. हो. हां. हो. होऊ शकत नाही.
तर यात पालकांची भूमिका म्हणजे पालकांची भूमिका नेमकी कशी असली पाहिजे, त्यांना हा विषय समजून घेण्यासाठी काही पुस्तकं वगैरे उपलब्ध आहेत का, काय जरा ते सांगा ना.
हो. हो, बरोबर आहे. अ, भावनांकावरती बरीच काही पुस्तकं आहेत. जावे भावनांच्या गावा, अ, संदीप केळकरांचं खूप सुंदर पुस्तक आहे.
अच्छा.
त्यानंतर श्रुती पानसेंनी लिहिलेलं टीनेजर्सच्या मनात हे पण खूप पुस्तक अ, चांगलं आहे. म्हणजे तिथं मुलांच्या प्रत्येक क्षेत्रावरती पालकांनी कसं अवेअर असावं आणि पालकांनी कशा पद्धतीनं त्यांचा व्ह्यू, व्हिजन हे विकसित करावं हे त्या पुस्तकामध्ये अगदी छान दिलेलं आहे. त्याबरोबर वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा आजकाल म्हणजे अ, आपण म्हणूया जागरूकता ही खूप वाढली आहे.
बरोबर बरोबर
मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून जागरूक आज प्रत्येकजण झालेला आहे. तर वर्तमानपत्रामध्ये सुद्धा असे आर्टिकल्स भरपूर येत आहेत. तर त्या आर्टिकल्समधून तुम्हाला बरंच काही ज्ञान तिथं मिळू शकेल. आणि त्यासोबतच आज आपल्या पालकांनी फक्त एक करावं की आपल्या बालपणाची तुलना आपल्या मुलांच्या बालपणाशी करू नये.
बरोबर.
जेव्हा ही तुलना होते त्यावेळेला मुलांची जी काही विकसनशील क्षेत्रे वेगळी आहेत, त्यांचे अनुभव वेगळे आहेत, त्यांना आजूबाजूला असणाऱ्या वस्तू, परिस्थिती आणि समाज हा पूर्णतः बदललेला आहे. आणि आपण जेव्हा विकसित होतो त्यावेळेला आपली क्षेत्र, समाजक्षेत्र, कौटुंबिक क्षेत्र, त्यानंतर मित्रपरिवार, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या भौतिक सुविधा ह्या संपूर्ण वेगळ्या होत्या आणि मुलांच्या संपूर्ण वेगळ्या आहेत. आणि म्हणून मुलांमध्ये जे बदल होत आहेत आज, म्हणजे काही पिढीनंतर मुलांमध्ये बदल होत असतात, हे लॅमार्थ यांनी आपल्या संशोधनातून जे सांगितलेलं आहे, म्हणजे ब्रिटिश शास्त्रज्ञ लॅमार्थ यांनी सांगितलंय की काही कालावधीनंतर, दोन पिढ्यानंतर, तीन पिढ्यानंतर तुमच्याच घरातल्या मुलांमध्ये काही प्रमाणात बदल होत असतात, ते बौद्धिक दृष्टिकोनातून, भावनिक दृष्टिकोनातून. आणि जेव्हा हे बदल होतात त्यावेळेला तो बदल स्वीकारण्याची तयारी ही पालकांमध्ये असायला हवी. आपल्या बालपणासोबत किंवा आपल्या व्यवहारासोबत किंवा आपल्या ज्या काही अनुभव क्षेत्रासोबत त्यांच्या अनुभव क्षेत्रांची आपण तुलना करता कामा नये. जेव्हा ही तुलना होते त्यावेळेला दोन पिढीमध्ये अंतर निर्माण होतं आणि आपण त्याला सरळ गोंडस नाव दिलेलं आहे, जनरेशन गॅप.
बरोबर.
आणि हा जनरेशन गॅप का निर्माण होतो आणि त्याच्या मागची कारणं काय आहेत हे पालकांनी जर समजून घेतलं तर मूल आणि आपण ह्या दोघांमध्ये एक स्नेहभाव निर्माण होऊन हे नातं अधिक दृढ होऊन हे सुदृढ होण्याकडे वाटचाल ही व्हायला लागते. म्हणून पालकांची आज मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून जागरूकता असणं गरजेचं आहे. तुमचं मूल कोणत्या वयोगटामध्ये आहे, मुलगा आहे तर कोणत्या वयोगटाचा आहे, कोणत्या इयत्तेमध्ये शिकतोय, त्याचा अभ्यासक्रम कोणता आहे, त्यानंतर त्या मुलाच्या बोलण्यामधून कोणते शब्द येतात, कशा पद्धतीने ते बोलतोय, त्याचे मित्र कोण आहेत, मित्रांमध्ये संवाद कोणत्या विषयांवरती चालू असतो. मग जर चुकीचा संवाद असेल तर तो दूर करण्यासाठी सुदृढ संवाद होणं गरजेचं आहे. संवादाला सुसंवादाकडे नेणं गरजेचं आहे. आणि संवाद जर विसंवाद झाला पुन्हा नात्यांमध्ये दुरी निर्माण होते. मग संवाद हा विसंवाद न होता सुसंवादाकडे कसं जाता येईल यासाठी पालकांनी स्वतःची तयारी करणं खूप गरजेचं आहे. म्हणून हे छोटी छोटी जी क्षेत्र आहेत मुलांच्या वाढ आणि विकासासाठीची, ही क्षेत्र आधी पालकांनी समजून घ्यावी, मुलांना भविष्यकालीन संघर्षासाठी तयार करावं, तसे अनुभव मुलांना द्यावे. आणि अनुभव देत असताना स्वतः पालकांनी सर्वात महत्त्वाचा जो आहे तो वेळ मुलांना देणं गरजेचं आहे. जोपर्यंत वेळ देणार नाही तोपर्यंत मूल हे तुमचं तुमच्याशी अव्यक्त म्हणजे मोकळेपणाने बोलणार नाही तोपर्यंत ते अव्यक्तच असेल.
धन्यवाद, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.